शेतकरी म्हणताना हे सतीचं वाण आहे हे लक्षात घ्या आणि सामान्य माणूस सामान्य माणूस हा शब्द फक्त भाषणात उच्चारण्याचा शब्द नाही त्याच्यासाठी अवघा आयुष्य पेटवून द्यावं लागतं तेव्हा प्रहारच्या एका शब्दावर ही हजारोंची गर्दी जमा होते हा समर्पणाचा भाव तुम्ही आहे तुम्ही काय अमरावतीच्या लोकांचं प्रतिनिधित्व मागच्या पाच वर्षापासून करतायत आणि आ यावेळी सुद्धा मला वाटतं दोन हजार चारला ला सन्मान्य रफिक्षित बहुधा प्रति उमेदवार होते आणि आज ते या स्टेजवर आहेत यावेळी जर अमरावतीकरांनो आपण आपला हा निर्धार आपण आपला हा जोश मतदानामध्ये परिवर्तित केला नाही तर लक्षात घ्या जशी प्रजा असते तशा प्रकारचा राजा आपल्याला मिळतो आपण आपली काय लायकी आहे हे जर सिद्ध करायचं असेल तर हा सगळा उत्साह ही सगळी ऊर्जा कोणीतरी सच्चा भाजपचा कार्यकर्ता असेल तर मी सुद्धा मोदीजींची लेख आहे माझा सुद्धा निरोप त्यांच्यापर्यंत जाऊ द्या की मेरा भारत मेरा परिवार म्हणणारा आणि पार्टी विथ द डिफरन्स असणाऱ्या भाजपला हे लोक कसे बदनाम करतायत दाखवा एकदा ही दडपशाही नाही ही, ही लोकशाही आहे हे लक्षात घ्या आणि या पद्धतीनं हा सामान्य माणसाचा प्राण आहे सामान्य माणसाची चळवळ आहे ही मातीमध्ये चिरडून टाकता येणार नाही ना हे लक्षात घ्या ज्याप्रमाणे ही उभी राहीन आणि प्रत्येकाच्या मनामध्ये स्फुल्लिंग चेतवेल तेव्हा तक्ताला उलटून पाडेल हा प्रहारच्या कार्यकर्त्याचं सामर्थ्य ही गोष्ट खरी आहे ही आश्वासकता या लोकप्रतिनिधी मध्ये असली पाहिजे या खासदाराला हे कधीतरी कळलं पाहिजे की सहा विधानसभा मतदारसंघ माझ्या याच्यामध्ये आहे मी कधीतरी एक शेतीवर प्रक्रिया करणारा उद्योग आला पाहिजे पुण्यानंतर ही अमरावती शिक्षणाचं माहेरघर बनली पाहिजे यासाठी शैक्षणिक धोरण माझ्या मनामध्ये काही असलं पाहिजे तुमच्या आमच्या सारख्या गरीबाची लेकर नाही मोठ्या स्कूलचे लाख रुपये वर्षाची फी भरू शकत ते ज्या शाळांमध्ये शिकतात ती शाळा बलशाली झाली पाहिजे अचलपूर मतदार संघामध्ये आम्ही ते केलं आहे बारा कोटी रुपये उर्दू शाळांना आणि चौदा कोटी रुपये मराठी शाळांसाठी खेचून आणले आहेत सामान्य माणसाचं आरोग्य आपल्याला कळू देत मग फक्त होळीसाठी जाणारा मतदारसंघ नाही माझ्या असेल तर तिची तिचं पण सुखकर झालं पाहिजे ते चिखलदरामध्ये पाणी येतं आणि जात आदरणीय राजकुमार भाऊंना सुद्धा सांगितलं पाहिजे की प्रहारचं नेतृत्व आहे पंधरा आमदार बच्चूजींचं स्वप्न आहे विधानसभेत पाठवण्यासाठी जो कोणी कार्यकर्ता आणि जो नेता प्रहारच्या ज्या जागी उभा असेल हे लक्षात घ्या की प्रहार वरच्या आशीर्वादावरून आजपर्यंत तरल नाही तो भविष्यातही तरणार नाही तो तुमच्या कर्तृत्वानं तो तुमच्या मेहनतीनं तुम्हाला उभा करावा लागेल आणि लोकांच्या मनात हसवावा लागेल